मैंने यहाँ सरकार में आकर के पहला काम सफाई का शुरू किया। लोगों को आश्चर्य हुआ, क्या ये प्रधानमंत्री का काम है? हमारा देश स्वच्छ नहीं हो सकता है? आज भी हमारी माताओं बहनों को खुले में शौच के लिए जाना चाहते। डिग्निटी ऑफ विमेन, क्या ये हम सबका दायित्व नहीं है?
मुर्तीजापुर शहरात होणार एक भ्रष्टाचार उघड. सार्वजनिक शौचालय हा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत एक घटक आहे. योग्य संख्येत शौचालय, स्नानगृहे, कपडे धुण्यासाठी जागा, वॉश बेसिन, पाण्याची बोरिंग असलेली संकुले गावातील सगळ्यांना मान्य आणि सहज वापरता येतील अशा जागी सार्वजनिक शौचालय उभारण्यात येतात. अशीच एक सुलभ शौचालयाची उभारणी मुर्तीजापूर शहरात नगर परिषदेने आठवडी बाजारात केली होती. आठवडी बाजार असल्यामुळे दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू खरेदी व विक्री या बाजारात चालत असते. त्या खाण्याच्या वस्तूंवर खुल्या जागेत जे लोक घाण करत होते त्यावर उपाययोजना म्हणून ही संकल्पना खूप चांगली होती. पण सध्या आज रोजी या सुलभ शौचालयाचे 3-13 वाजल्याचे विदर्भ भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या निदर्शनास आले असून त्यावर माहिती अधिकार टाकून याचे खुलासे करू असे विदर्भ भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे म्हणणे आहे. कारण या स्थळावर विदर्भ भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या काही पदाधिकाऱ्यांनी भेट दिली असल्याची माहिती सरकार माझा न्यूजच्या हाती लागली आहे. यामध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा दावा ही समिती करत आहे, अशी चर्चा सध्या जनतेमध्ये सुरू आहे. आज रोजी येथे पाण्याची सुविधा उपलब्ध नसून वर्षानुवर्षे या शौचालयात कोणतेही कर्मचारी येथे साफसफाई करण्यासाठी येत नसून येथे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याच्या आजूबाजूला दररोज मांसाहारी पदार्थ विकले जातात व आठवड्यातून शुक्रवार दिवशी येथे शेकडो भाजीपाल्याचे दुकान लागतात. त्यामुळे खाण्यापिण्याच्या वस्तूंवर याचे परिणाम 100% होत असेल याची शक्यता नाकारता येत नाही. तरी मुर्तीजापूर नगर परिषदेने यावर लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच आता विदर्भ भ्रष्टाचार निर्मूलन समिती सार्वजनिक शौचालयाच्या मागे कोणता नवीन भ्रष्टाचार उघडकीस आणते हे पाहणे आता रोचक ठरले आहे.